सबस्क्राईब करा आजच Maharashtra Aarsa News, कारण इथं बातम्या नाहीयेत, वास्तव बोलतं.
पनवेल तालुक्यातील खिडूकपाडा येथे कैलासवासी अर्जुन धाया भोईर व कैलासवासी सुलोचना अर्जुन भोईर यांच्या प्रेरणेने आणि प्रभुदास अण्णा अर्जुन भोईर यांच्या प्रमुख आयोजनाखाली श्री दत्त जयंती उत्सव दोन हजार पंचवीस अत्यंत दिमाखात पार पडणार आहे. परंपरेला साजेसा श्रद्धा, भक्ती आणि संस्कृतीचा रंग यांचा समतोल साधत हा उत्सव गुरुवार दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दत्त मंदिर परिसरात साजरा होणार आहे. सकाळी श्रींचा अभिषेक, हवन, सत्यनारायण महापूजा अशा धार्मिक विधींनी उत्सवाची सुरुवात होणार असून दुपारी महाप्रसाद भाविकांना दिला जाणार आहे. यासोबत विविध भजन मंडळींची सुरेल मैफल, कुमारिका भजन मंडळ, हनुमान भजन मंडळ, लक्ष्मीनारायण हरिपाठ मंडळ यांच्या गायन वादनातून भक्तांना आध्यात्मिक आनंद मिळणार आहे. उत्सवाचे मुख्य आकर्षण म्हणजे सायंकाळी सहा वाजता श्री दत्त जन्म सोहळा व महाआरती. ही महाआरती लोकनेते माननीय खासदार श्री रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते संपन्न होणार असून परिसरातील भाविकांमध्ये या म याबाबत प्रचंड उत्सुक उत्सुकता आहे. त्यानंतर प्रमुख कीर्तनकार दीपक महा महाराज पाटील आळंदी देवाची यांचे कीर्तन भक्तांना ज्ञान भक्तीचा सोहळा अनुभवायला लावणार आहे. आयोजक प्रभुदास अण्णा अर्जुन भोईर तसेच निमंत्रक सुरेश नारायण भो भोईर, विठोबा अर्जुन भोईर, शंकर अर्जुन भोईर यांनी सर्व भाविकांनी उपस्थित राहून उत्सवाची शोभा वाढवावी असे आवाहन केले आहे. यापूर्वी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत दादा ठाकूर, भाजप नेते अरुण शेठ भगत यांना निमंत्रण पत्र देऊन उत्सवाची औपचारिक माहिती देण्यात आली. खिडूकपाड्यातील दत्तभक्तांसाठी हा उत्सव नवऊर्जा, श्रद्धा आणि सांस्कृतिक वैभवाने सजलेला आध्यात्मिक महापर्व ठरणार आहे.
खिडूकपाडा इथं कैलासवासी अर्जुन दया भोईर आणि सौ सुलोचना अर्जुन भोईर यांच्या आशीर्वादानं सुरू झालेली दत्त जयंती उत्सव या वर्षीचा ह्या रविवारी सायंकाळी सहा वाजता महाआरतीनं सुरू होत आहे. कीर्तन महोत्सव सर्व भरगच्च असे कार्यक्रम ठेवलेले आहेत. मराठी नाटकसुद्धा ठेवलेलं आहे आणि दत्तजयंती ही अतिशय मोठ्या ह्यानं उत्साहामध्ये साजरी होणार आहे. कीर्तन, भजन आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये प्रभुदास भोय भोईर आणि अर्जुन भोईर यांच्या नेतृत्वाखाली हा समारंभ साजरा होत असतो. भाविकांनी याचा लाभ घ्यावा आणि सर्वांनी मोठ्या संख्येने हजर राहून देवाचं दर्शन घेऊन यांना आशीर्वाद द्यावं, हे मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि जयंतीला शुभेच्छा देतो.